नमस्कार मंडळी, मी योगिता सूर्यवंशी आपलं स्वागत करते M B P live twenty four मध्ये. आज आपण बोलणार आहोत नुकतंच रिलीज झालेल्या आणि चर्चेत असलेल्या रीलस्टार या सिनेमाबद्दल. bhushan manjule यांची दमदार भूमिका आणि simmi robin यांच्या उत्तम दिग्दर्शनामुळे हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनाला भिडतोय. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा रिव्ह्यू.
होईल ना आपलं स्वप्न पूर्ण?
माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे.
बॉम्ब फेकणारा तुमच्यातला होता ना?
News room exclusive.
रील स्टारची कथा एका सामान्य कुटुंबाच्या स्वप्नांभोवती फिरणारी आणि मनाला भिडणारी सफर आहे. छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक सामान्य माणूस किती अडथळे पार करतो, त्याच्या मार्गात समाजातील काही उच्च पदांवरील लोक कसे स्वार्थासाठी त्याचा गैरफायदा घेतात, हे वास्तववादी चित्रपट अत्यंत नेमकेपणाने दाखवतो. पण जीवनासारखंच या कथेतही अंधारासोबत प्रकाश आहे, कारण समाजात आजही प्रामाणिक सत्यासाठी उभं राहण्याची हिंमत असलेली माणसं आहेत आणि जेव्हा ही प्रामाणिक माणसं एकत्र येतात तेव्हा अंधाराला छेद देणारी आशेची किरणं निर्माण होतात, जी प्रत्येक साध्या माणसाला पुन्हा स्वप्न पाहायला आणि ती पूर्ण करण्याची हिंमत देतात. सिनेमाच्या कथानकात साधेपणा असूनही तो तुम्हाला सतत गुंतवून ठेवतो. प्रत्येक टप्प्यावर एक भावनिक किंवा प्रेरणादायी क्षण येतो, जो प्रेक्षकाला पात्रांशी जोडून ठेवतो. त्यामुळे प्रत्येकाचा संघर्ष अगदी ओळखीचा वाटतो, जणू आपल्या आसपासच आयुष्य पडद्यावर उतरले असं जाणवतं. bhushan manjule यांनी साकारलेली भानुदास ही व्यक्तिरेखा प्रामाणिक, जिद्दी आणि भावनिक आहे. त्याचे हावभाव, संवाद आणि ॲक्शन ही प्रत्येक गोष्ट पडद्यावर खरी वाटते. prasad ok यांनी निभावलेली पत्रकाराची भूमिका आजच्या काळासाठी नितांत गरजेची आहे. उर्मिला जगताप हिने तिची व्यक्तिरेखा सुंदररित्या साकारलेली आहे. milind shinde यांनी नेहमीप्रमाणेच अभिनयातला वजन सांभाळणारं दमदार परफॉर्मन्स सादर केलेला आहे. सिनेमातील नायकाचा कुटुंबातील आधारस्तंभ असलेला बाप असो, मित्र असो किंवा खलनायक, सगळ्यांनी आपापल्या भूमिकांना प्रामाणिकपणे न्याय दिल्यामुळे चित्रपट अधिक जिवंत वाटतो. रील स्टारचा प्लस पॉईंट म्हणजे रील स्टारचं म्युझिक. फिल्मचं बॅकग्राऊंड स्कोअर तर प्रत्येक सीनमध्ये जिवंतपणा आणतो. भावूक क्षणी सिनेमाचं संगीत तुम्हाला हळवं करतं. सिनेमातील गाणीही काळजाला हात घालतात. थिएटरमधून बाहेर पडताना तुम्ही हमखास गाणं गुणगुणत बाहेर पडणार हे मात्र नक्की. ॲक्शन सीनबद्दल विशेष बोलावं लागेल. कथेला पुढे नेण्यासाठी, नायकाच्या स्वप्नांच्या धडपडीला ताकद देण्यासाठी हे सीन्स खूप प्रभावी ठरले आहेत. तर मित्रांनो, रीलस्टार हा सिनेमा नक्कीच थिएटरमध्ये जाऊन पाहण्यासारखा आहे. उत्तम कथा, दमदार अभिनय, सुंदर संगीत आणि प्रेरणादायी संदेश असं एक परफेक्ट पॅकेज यात जुळून आलेलं आहे. स्वतःला न हरवता, समाजाच्या अपेक्षांमध्ये सापडून न जाता पुढे जाण्याचा संदेश हा सिनेमा ताकदीने देतो. जर तुम्ही हा सिनेमा पाहिला असेल तर तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमचा हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच खास सिनेमाचे रिव्ह्यूज पाहत राहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जर एक सामान्य माणूस मनापासून सत्याच्या बाजूने उभा राहिला ना, संपूर्ण सिस्टीम वठणीवर आणू शकतो.